नमस्कार, आज आपण बघणार आहे दिव्यांगांसाठी पिवळी राशन कार्ड म्हणजे अंत्योदय कार्ड. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिले आपल्याला इथे दिव्यांगांची पिवळी अंत्योदय शिधापत्रिका अर्ज दिलेला आहे, तो अर्ज आपल्याला भरायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला इथे तुमचा पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे इथे, आणि शिधापत्रिका वाटप क्षेत्र म्हणजे तुम्ही ज्या गावामध्ये राहत असाल त्या राशन दुकानदाराचे क्षेत्र कोणचे येते म्हणजे तुमच्या गावाचं नाव इथे लिहायचं आहे. इथे तुमचा तालुका द्यायचा आहे आणि जिल्हा द्यायचा आहे. त्यानंतर दिव्यांग लाभार्थ्याचे नाव म्हणजे जो दिव्यांग असणार त्याचे पूर्ण इथे नाव द्यायचे आहे. त्यानंतर लिंग म्हणजे तो पुरुष असेल तर पुरुष लिहायचा, नाहीतर स्त्री असेल तर स्त्री लिहायचं. त्यानंतर त्यांचं वय किती आहे इथे वय लिहायचं. नागरिकत्व भारतीय लिहायचं. पूर्ण जन्मतारीख इथे लिहायची आहे तुम्हाला, त्याची पूर्ण जन्मतारीख कोणची आहे तिथे लिहायचं. U D I D card क्रमांक, U D I D card क्रमांक इथं आपल्याला पूर्ण पूर्ण लिहायचा आहे, जे आपल्या यू डी आय डी कार्डवर असेल तो. त्यानंतर आपल्याला इथे पूर्ण निवासी पत्ता टाकायचा आहे, म्हणजे तुमच्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा, तुमचा पिनकोड इथे सर्व टाकायचं आहे. तालुका, जिल्हा सगळं टाकायचं आहे. जुनी नवीन ऑनलाईन राशन कार्ड नंबर इथे बारा अंकी राशन कार्ड नंबर टाकायचा आहे तुमचा. त्यानंतर अर्जदाराने भरायची माहिती, अर्जदार व अर्जदारा वे व्यतिरिक्त कुटुंबातील घटक म्हणून अर्जदाराकडे सामान्यत राहते व्यक्तीचे नाव. तुमच्या घरामध्ये जेवढे पण असेल कुटुंबामध्ये एक दोन तीन चार पाच जेवढे भाऊ असेल, आई वडील असेल, त्यांचे पूर्ण व्यक्तीचे नाव, त्यांचे नाते टाकून द्यायचे इथे, त्यांचं वय, त्यांचं स्वतःचं एका एकाचं उत्पन्न किती आहे, त्यांचा आधार कार्ड नंबर आणि बँक खाते नंबर इथे पूर्ण द्यायचा आहे. जुनी शिधापत्रिका क्रमांक इथे म्हणजे राशन कार्ड क्रमांक आपल्याला द्यायचा आहे. भ्रमध्वनी क्रमांक इथं म्हणजे मोबाईल नंबर तुमचा द्यायचा आहे. कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मांग मार्गाने मिळून एकूण उत्पन्न तुमचे किती होणार, म्हणजे तुमचं घरातील उत्पन्न सर्व मिळून उत्पन्नाचा दाखला किती निघते त्यानुसार इथे उत्पन्न लिहायचं आहे. घरगुती स्वयंपाक गॅस आहे का नाही, असेल तर हो करायचं, नसेल तर नाही करायचं. शेती आहे का, असेल तर हो करायचं, नसेल तर नाही करायचं. असल्यास क्षेत्रफळ, नाही असल्यावर हे लिहायची गरज नाही आहे, होय असल्यावर लिहायचं. व्यवसायाची तपशील, तुम्ही सध्या कोणता व्यवसाय करत आहे त्या तपशील इथे द्यायचा आहे. घरातील व्यक्ती शासकीय सेवेत आहे का, म्हणजे तुमच्या घरातील व्यक्ती एखाद्या सरकारी नोकरी असेल तर इथे होय करायचं, नसेल तर नाही करायचं. पूर्वी नाव असलेल्या व लाभ घेत असलेल्या स्वस्त धान्य दुकानदाराचे नाव व दुकान क्रमांक इथे द्यायचा आहे. आपण ज्या दुकानामधून पहिले राशन आणत होतो त्या दुकानाचे नाव आणि दुकान नंबर इथे द्यायचा आहे. आणि आपण ज्या ठिकाणी इथे ज्या दिवशी आपण फॉर्म भरन त्या दिवशीची तारीख इथे पूर्ण लिहून घ्यायची आहे. आणि ठिकाण म्हणजे तुम्ही जिथून फॉर्म भरलेला आहे तिथून ठिकाण टाकून द्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराची सही व अंगठा इथे घ्यायचा आहे. इथं पुरवठा निरी निरीक्षण अधिकारी म्हणजे आपल्या भागातील तहसीलमध्ये पुरवठा निरीक्षण अधिकारीचं ऑफिस असते, त्या ऑफिसमध्ये जाऊन आपण आपला शिक्का आणून हा फॉर्म तिथे जमा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन स्वयंघोषणापत्र द्यायचं आहे. म्हणजे इथं मी, त्यांचं नाव, त्यांच्या वडिलांचं नाव, यांचा मुलगा मुलगी, वय टाकायचं आहे, वर्ष असून आधार कार्ड क्रमांक टाकायचा, पूर्ण व्यवसाय टाकायचा आहे, तुमचा राहणार टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे. याद्वारे घोषित करतो की वरील सर्व माहिती माझ्या माहिती समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंडसंहिता अन्वये आणि किंवा कायद्यानुसार माझ्यावर खटला भरण्या भरला जाईल व त्यानुसार मी शिधापत्रिकेत प्राप्त राहील यांची मला पूर्ण जाणीव आहे. म्हणजे आपण हे जे दिव्यांगांची पूर्ण माहिती भरली आहे हे खरी नसल्यास जे कारवाई होणार, पण आपण हे स्वयंघोषणापत्र याच्याचसाठी देत आहे का बा ही माहिती पूर्णपणे खरी आहे म्हणून आपण हे घोषणापत्र देत आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचा आपल्याला पासपोर्ट साईज फोटो लागेल, त्या व्यक्तीची इथे नाव लिहायचे आहे आणि व्यक्तीची म्हणजे वडिलाचे साक्षीदार घ्यायचा. त्यानंतर नातं टाकायचं आपल्याला, वर्ष, वय, आधार कार्ड क्रमांक, व्यवसाय, राहणार, तालुका, जिल्हा. याद्वारे घोषित करतो करतो की वरील सर्व माहिती माझ्या माहितीनुसार समजून खरी आहे. सदर माहिती खोटू खोटी आढळून आल्यास भारतीय दंडसंहिता अन्वये आणि किंवा कायद्यानुसार माझ्या खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्ष शिक्षणेस पात्र राहील यांची मला पूर्ण जाणीव आहे. त्यानंतर ठिकाण, तारीख, अर्जदाराची सही आणि ठिकाण ठिकाण अर्जदाराची सही इथे देऊन द्यायची आहे. हा आहे दिव्यांगासाठी पिवळी अंत्योदय शिधापत्रिका साठी अर्ज. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर करा आणि मला कळवा की हा व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यापर्यंत गेला. तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.